बांगलादेशीय अल्पसंख्याक हिंदूंच्या मानवाधिकार मालमत्ता आणि जीवांचे संरक्षण करण्याबाबत साक्री शहरातील स्वप्नपूर्ती मारुती मंदिर येथे हनुमान मंदिरात आरती करत शहरातून मोर्चा काढून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तालुक्यातील सकल हिंदू समाजाच्या वतीने नायब तहसीलदार राजेंद्र सनवणे यांना निवेदन देण्यात आले यावेळी प्रभारी पोलीस निरीक्षक अनिल बागुल उपस्थित होते गेल्या काही महिन्यांपासून बांगलादेश येथे अल्पसंख्याक असलेल्या हिंदूंच्या मानवाधिकार मालमत्ता आणि जीवांचे हनन झाल्याचे विविध प्रसारमाध्यमातून निदर्शनास येत आहे बांगलादेशात गेल्या काही महिन्यांमध्ये हिंदू मंदिरांवर झालेले हल्ले तोडफोड त्याचबरोबर हिंदू आबालवृद्ध आणि महिलांवर झालेले अमानवीय अत्याचार आणि त्यात सातत्याने होत असलेली वाढ ही गंभीर बाब असून अशा प्रकारच्या सर्व मानवाधिकारांचे हनन करणाऱ्या वृत्तींना रोखण्यासाठी आपल्या स्तरावरून कार्यवाही व्हावी अशा प्रकारे केलेल्या असहिष्णू आणि अमानवीय अत्याचारांमुळे बांगलादेशातील हिंदू समुदाय हा त्रस्त आणि व्यथित असून जगभरातील हिंदू समुदाय याची दखल घेत बांगलादेशा बांगलादेशा आहे बांगलादेशात झालेल्या या धार्मिक अत्याचारांमुळे बांगलादेशातील हिंदूंचे धार्मिक स्वातंत्र्य धोक्यात आले आहे आणि या घटनांमुळे विभिन्न धर्मियांचे सहजीवन धोक्यात आल्याचे आणि बांगलादेश शासनाने त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचे स्पष्ट दिसते हिंदू बांधवांवरील अत्याचाराबाबत देशाचे पंतप्रधान मंत्री ठोस पावले उचलावीत या मागणीचे निवेदन सकल हिंदू समाजाच्या वतीने नायब तहसीलदारांना देण्यात आले यावेळी साक्री तालुक्यातील सकल हिंदू समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते मीडिया लाईव्ह साठी रफिक शेख साखरी धुळे बांधवांवरती महिलांवरती छोटे छोटे बांधवांवरती छोट्या छोट्या बालकांवरती जो अत्याचार होतोय तो अत्याचार इतका भयानक आहे आपण सगळेजण व्हिडिओ मध्ये पाहतोय त्याचा निषेध म्हणून आज पूर्ण देशभर दहा तारीख आज मानवाधिकार दिवस आहे म्हणून साक्री शहरात बांदो समाद समाद, आज हिंदू बांधव सगळे समाज मिळून सकल हिंदू समाज आज निषेध मोर्चा काढला पण मित्र निषेध मोर्चा काढून चालणार नाही आम्ही या सरकारला पण एक एक म्हणजे इशारा देतो याच्याहून पुढे जर बांगलादेशचा प्रकार थांबला नाही याच्याहून पुढे जर बांगलादेशचा प्रकार थांबला नाही तर ता साक्री तालुक्यातील साक्री शहर साखर तालुका सकल हिंदू समाज हा साक्री तालुका याच्याहून पुढे कर कर कडकडीत बंद करेल एवढी सरकारने दक्षता घ्यावी